शिंदे यांच्याबद्दल अनेक ठिकाणी सुधार केलं की काही लोक म्हणतात की या ठिकाणी सरकार म्हणून पुरवला पण स्वतःला अभ्यास मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी म्हणून घेतात तर आदरणीय खासदार पंडित शिंदे यांच्या वाक्याचा विपर्यास त्या ठिकाणी केला त्यांना त्या वाक्यातून त्यांना काय सूचित करायचं होतं की तुमची सरकारी यंत्रणा आहे तुकडी यंत्रणा आहे वास्तविक पाहता पावसाचं अनुमान हे तीन चार दिवस होते आपल्याला कळतं सर्व गोष्टी घडतात परंतु सरकारने कुठल्याही प्रकारच्या उपाय न केल्यामुळं या ठिकाणी तो पूर सरकारने आणला अशा प्रकारचे अभ्यास चूक एक मान्य या ठिकाणी त्यांनी केली होती परंतु देवेंद्र फडणवीस यांना कायम वृद्धकांना पाहण्यात पाहिजे सवय आहे ते सुद्धा म्हणतात की विरोधक कन्फ्युज आहेत मला वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात कन्फ्युज मुख्यमंत्री कोण असतील तिथे देवेंद्र फडणवीस आहेत कारण की अजित पवार असतील छगन भुजबळ असतील यांना ते चकी पिसिंग चकी पिसिंग म्हणतात परंतु त्यांच्यासोबत जाऊन सत्ता या ठिकाणी घेतात म्हणजे महाराष्ट्रामध्ये मृतक या ठिकाणी कन्फ्युज आहेत काही सत्ताधारी कन्फ्युज आहेत हे निश्चितपणे आम्हाला आम्हाला वाटतं की देवेंद्र फडणवीस सुद्धा कन्फ्युज आहेत आणि त्यांचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी म्हणून आमच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्या सन्मान्य प्रणित यांच्यावर ते विशाल चालत आहेत आणि त्यांच्या कारण त्यांना आणि बगल बचं मी सांगू इच्छितो आणि त्यांनी ज्या प्रकारे या ठिकाणी आंदोलन करण्याचा प्रयत्न केलाय आमच्या संयमाचा अंत पाहू नका नाहीतर आमचं उग्र आंदोलन आणखी या देशाला स्वतंत्र देण्याचं काम काँग्रेसने केलंय आणि जर आमच्या मनात आलं तर आम्ही इंग्रजांना घाबर नाम नाही डरे गोरूस आहे तो डरंगे चोरस आहे तुम संघर्ष करो महाराष्ट्राचे आलेले होते काल आपल्याला माहित असेल त्यांनी काल खासदार प्रणित शिंदे यांच्यावर टीका केली त्यांना आम्हाला एक सांगाच आहे की खासदार प्रणित शिंदे यांनी असं म्हणलं होतं की हा पाऊस शासनाच्या हिच्या निर्मितीमुळे पडला आहे कारण असं का बोलले होते तर त्यांना सांगायचं आहे की आपण जी उपाययोजना आणि अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवला पाहिजे होती ती योजना राबवली नाही पण आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात प्रमाणे झाली होती आणि काल आम्हाला सांगायचं काल विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून दिलेल्या आहे काल त्यांनी सांगितले की बत्तीस हजार आहे त्या बत्तीस हजार कोटी मध्ये तुम्हाला सांगतो दहा हजार रस्त्याला दिलेले आहेत आणि सतरा हजार कोटी रुपये आणि सहा हजार कोटी हे फक्त केंद्र शासनाचे त्या शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने केले आम्ही एकतरी पन्नास हजार रुपये आम्ही शेतकऱ्यांना द्याव म्हणून आम्ही मागत होतो परंतु हे कुटुंब सरकार तीन आणि चार हजार रुपये हे सरकार आम्हाला देत आहे त्यामुळे आज आम्ही भाजप कार्यालयासमोर हा भोपळा आहे भोपळा हा भाजप फोडून आणि आमच्या खासदार पंडित शिंदे हे प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होते त्यांना एक प्रकारे मिरच्या जो म्हणून त्या मिरच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेला आहे आणि विविध भागात जाऊन दोन हजार एक आजराचा पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा शेतकऱ्यांसाठी करत आहे याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध